वरोरा नाका चौकातील उड्डाणपुलावर अपघाताची मालिका सुरूच आहे. महिन्याभरात या पूल परिसरात तब्बल चार ते पाच अपघात झाले आहे. दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री साडेआठ वाजता गिट्टी भरलेला मालवाहू ट्रक पुलावरून मूलमार्गाकडे जात असताना पलटी झाला. यामुळे नागपूरवरून चंद्रपूरच्या दिशेने येणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे. वरोरा नाका उड्डाणपूल या वादग्रस्त पूल म्हणून ओळखला जातो. या पुलावर तब्बल एक्कावन्न नागरिकांनी अपघात अपघातात आपला जीव गमावला आहे. पुलिया दुरुस्ती झाल्यावर आता वाहन पलटल्याने पलटल्याचे प्रमाण आता वाढत आहे. याच महिन्यात वाहन पलटण्याची ही चौथी घटना आहे. या पूल परिसरात सिग्नल लावण्यात आले, मात्र ते अजूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. अपघाताची मालिका वाढल्यावर प्रशासनाला जाग आली, मात्र अजूनही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी सत्तावीस मेला रस्ते अपघात नियंत्रणाबाबत आढावा घेऊन जिल्हा रस्ता सुरक्षा समिती तसेच इतर संबंधित विभागाला सूचना दिल्या होत्या. शहरातील वरोरा नाका येथे चारही बाजूंनी येणाऱ्या भरधाव वाहनांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गतिरोधक लावून त्याला वारंवार पेंटिंग करणे तसेच सोलर ब्लिंकर आणि प्लास्टिकचे डेलिनेटर्स लावणे, शहरातून जाणाऱ्या मार्गावर वेग नियंत्रण, गतिरोधक चालकांसाठी सूचना आदी बाबींचे सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते.